वातावरणात.
किती किती दिवसांनी आता अंडे घेऊन जाणार आहे? नमस्कार नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आम्ही आलोय गाजरवाडीमध्ये. तिथे गावठी कोंबडीची नैसर्गिक शेती आणि ती पण अंड्यासाठी करतायत आपले बागायतदार गणेश गाजरे साहेब आणि आमच्या बरोबर आहेत खंडू साहेब सानप.
खंडू गणेश गाजरे, खंडू गाजरे सांगा.
तर आपण तुमच्याकडनं जाणून घेऊया की तुम्ही ह्या शेतीकडे का वळाले?
शेती ओळख म्हणजे असं साहेब का आपलं द्राक्ष आहे ना, द्राक्षाला पूरक व्यवसाय म्हणून काहीतरी पाहिजे आता, म्हणून याचा आपण निवड केली याच्यासाठी.
बरोबर बरोबर
आणि एक पूरक व्यवसाय म्हणजे दुसरं काही करावं तर घर सोडून काही बिझनेस होत नाही आता, कॉम्पिटिशन भरपूर चाललं, त्यामुळे काहीतरी आधार असावा म्हणून आपण
बरोबर बरोबर. तर किती वर्षापासून करताय
2 वर्ष झाले आपल्याला.
आणि किती?
कसं आपण याच्यात अंडे विक्री आणि पिल्ल विक्री करतो साहेब.
हा,
आपण रोज आपल्याला 2000 प्लस अंडे निघतात आपल्याला.
2000 प्लस अंडे. आणि काय काय भाव?
हो, आणि आमची कंपनी 15 रुपये रेटने अंडे विकत घेते, पुणे नेचर बेस्ट.
दररोज 2000 अंडे आणि दररोज 15 रुपयेचं एक अंड, असं साधारणतः 15 दुने 30, 30,000 30,000 रुपये रोज.
30,000 रुपये रोज.
हा कंपल्सरी 12 महिने मिळतो की काय 8 महिने मिळतो?
नाही, 12 महिने मिळतो, कंटिन्यू 12 महिने मिळतो.
12 महिने, 12 महिने 30,000 रुपये रोज म्हणजे दिवसाला 30,000, 10 दिवसाला 3 लाख आणि महिन्याला जवळजवळ 9 ते 10 लाख आणि वर्षाला म्हटलं तर 1 कोटी 20 लाख.
1 कोटीचा प्रॉब्लेम. आणि त्यात खर्च जाऊन आपल्याला साहेब कसं होतं मग 50% प्रॉफिट शिल्लक राहतं त्याच्यामध्ये, बरोबर एकदम ते.
तर 1 कोटीचं
आणि त्याला खाण्यासाठी बघा एकदम नॅचरली शेवग्याचा पाला, घास, अदर भाजी पाला याच्यावरती जगवतो आपण पूर्ण ते.
बरोबर. आणि हे किती क्षेत्र किती? 1-1.5 एकर.
1.5 एकर क्षेत्र.
1.5 एकर मध्ये 1.25 कोटीचं उत्पन्न घेणारे आपले गणेश भाऊ यांचा खरंच आदर्श घेतला पाहिजे. यांची द्राक्ष शेती पण खूप मोठी आहे, कमीत कमी 20-25 एकर द्राक्ष शेती आहे. परंतु द्राक्ष शेती अवकाळी झाली आहे, कधी पाऊस, कधी गार, तर कधी क्रॅकिंग. या समस्येला उत्तर देण्यासाठी त्यांनी 1.5 एकर क्षेत्रामध्ये जवळजवळ कोटीचा टर्नओव्हर ते करतात आणि निम्मा प्रॉफिट म्हणजे एका बाजूला 20 एकर शेती आणि एका बाजूला 1.5 एकर आपलं पोल्ट्री फार्म.
बरोबर, ते बरोबर ते होतं ते.
क्या बात. <laughs> आमच्या शेतकऱ्यांना काय सांगाल, तरुण मित्रांना?
काय नाही, एक व्यवसाय म्हणून केलाच पाहिजे. ज्यांना ज्यांना शेतीची थोडी अडचण वाटायला त्यांनी पूरक व्यवसाय वळलंच पाहिजे आता, कारण काळाची गरज आहे ते आता.
आणि अतिशय कमी किती खर्च आला आहे सगळ्या स्ट्रक्चरला?
खर्च एकदम कमी असतो, स्ट्रक्चर सोडताना बाकीचा खर्च एकदम नॉर्मल आहे त्याचा तो. आपण दैनंदिनचा जो भाजीपाला गोळा करतो तोच अवेलेबल करावा लागतो आपल्याला फक्त तो.
बर बर. तर अंडी दाखवा आम्हाला.
या इकडे हे बघायचं अंडी
कोंबड्यांसाठी हे अंड्यावरती आल्यास या कोंबड्या डब्यामध्ये जाऊन बसतात.
पुढे जाऊन करा, पुढे या.
चला,
रात्री त्यांना वरती राहण्याची व्यवस्था आहे.
आणि रात्री वरती राहण्यासाठी त्यांना मचान केलेलं आहे. धन्यवाद खंडोबा, धन्यवाद, धन्यवाद.